Hello, welcome back to my channel. बरेच दिवस मला एकही व्हिडिओ अपलोड करायला टाईम नाही भेटला, because मी गावी आली आहे माझ्या सासरी घाटपिंपरीला. तर इकडे गावी आले की फिरणं वगैरे बरेच पाहुणे चालूच असतात, त्यामुळे मला बिलकुल व्हिडिओ काढायला पण टाईम नाही मिळाला. तरी वेळात वेळ काढून मी अक्षय तृतीयाच्या निमित्ताने पुरणपोळी आणि आमरस बनवणार आहे. चला करूया रेसिपीला सुरुवात. तर पहिल्यांदा तर इथे कुकरमध्ये चण्याची डाळ शिजवून घेणार आहे आणि डाळ घरची असल्यामुळे ही धुली नाहीये बिलकुल, because हे शेतामध्ये जे चणे असतात त्याचीच डाळ बनवलेली आहे, घरी जात्यावर भरडली आहे आणि ते व्यवस्थित साल वगैरे काढून व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवली आहे. त्यामुळे ही डायरेक्ट अशी डाळ कुकरला लावली आहे आणि आता ह्याच्या आपल्याला सात ते आठ शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता डाळ आपली शिजतीये तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर गव्हाचं पीठ व्यवस्थित चाळून आता ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं. गव्हाचं पीठ मळताना त्याच्यामध्ये एक चमचा मीठ ॲड करायचं. चपातीला आपण सेम कसं पीठ मळतो त्याप्रमाणेच आपल्याला हे पीठ मळायचं आहे, फक्त अजून थोडंसं नरम आणि मऊ पीठ आपल्याला मळायचं आहे. तर बघा व्यवस्थित असं पीठ हळूहळू करून मळायचं. तर इथे व्यवस्थित मी बघा कसं घट्ट गोळा बनवून घेतलेला आहे आणि आता त्याच्यावर एक ओला कपडा करून त्याच्यावर पूर्ण झाकून ठेवायचा, जेणेकरून पीठ सुकणार नाही आणि ते ऑटोमॅटिक परत नरम होतं. तर आपली डाळ आता शिजून झालेलीच आहे. तर इथे ही पुरणपोळीचं एक पात्र असतं, पण ते नसलं की ह्याला ऑप्शनल आपण पुरणपोळीची अशी ही चाळणी मिळते, बाजारामध्ये अवेलेबल असते कुठेही. तर व्यवस्थित पूर्ण पाणी आपण नितळून काढणार आहे आणि जे पाणी हे खाली असतं त्याचं आपण आमटी बनवणार आहे. आता चण्याची डाळ जेवढी आहे त्याच्यापेक्षा एकदम तेवढाच गूळ, पण एकदम थोडासा अजून त्याला किंचितसा कमी असा गूळ आपल्याला मिक्स करायचे आहे. तर कोणाला जास्त गोड आवडतो, कोणाला कमी गोड, त्यानुसार सुद्धा तुम्ही तसा गूळ मिक्स करू शकता. तर गूळ मिक्स करून आपल्याला हे असं व्यवस्थित पळीने असं त्याला वाटायचं आहे. तर इथे बघा मी व्हिडिओमध्ये कसं दाखवते त्याप्रमाणे आपल्याला व्यवस्थित असं सर्व पुरण हे व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. या पुरणमध्ये तुम्ही जायफळ किंवा वेलची पूड पण टाकू शकता, पण इतकी घाई होती ना आणि because माझ्या नणंदबाई आहेत त्यांना बाळ पण झालं, त्याच्यामुळे खूप घरामध्ये गडबड चालू होती, त्याच्यामुळे आम्ही एकदम सिंपल साधं पुरणपोळी बनवलेली आहे. तर बघा इथे सर्व पुरण आपलं वाटून असं व्यवस्थित रेडी झालेलं आहे. चला तर आता पुरणपोळ्या करायला स्टार्ट करू. तर गव्हाचं पीठ व्यवस्थित तेल टाकून आता मळून एकदा घ्यायचंय फायनली आणि एक असा उंडा घ्यायचा आहे आपल्याला आणि उंड्यामध्ये व्यवस्थित पुरण असं प्रेस करून करून व्यवस्थित असं भरायचं. तर बघा सहज रफटफ अशी पुरणपोळी किती फास्टमध्ये होते. कोण कोण खूप नाजूकपणाने करतात, पण बघा ही एकदम रफटफ पुरणपोळी केलेली आहे. तर असा उंडा बनवून त्याच्यामध्ये पुरण व्यवस्थित भरून घेतलेला आहे आणि आता त्याला खाली पोळपाट घेतलंय, पोळपाटच्या खाली एक कपडा अंथरलेला आहे आणि आता आपण पुरणपोळ्या लाटायला स्टार्ट करणार आहे.
तर इथे बघा अगदी सहजरित्या अशा पुरणपोळी हलक्या हाताने लाटायची आहे. चपाती आपण कशी रफटफ लाटतो तर तसं नाही लाटायचं, एकदम हलक्या हाताने पुरणपोळी लाटायची आहे. आणि खाली कपडा असल्यामुळे ही पुरणपोळी दहा वेळा अशी उचलायची गरज नाही लागत. तर फक्त असं फिरवलं ना तर ती पुरणपोळी फिरते. कुठेही ही पुरणपोळी बिलकुल फुटलेली नाहीये किंवा पुरणसुद्धा बिलकुल बाहेर आलेलं नाहीये. अशी छान अशी अगदी हलक्या हाताने मस्त अशी एकदम फुल पोळपाट भरून पुरणपोळी लाटून झालेली आहे. आता आपण तिला अलगद अशी तव्यावर टाकायची. तर बघा पूर्ण तवा जवळजवळ अगदी भरलेलाच आहे. तर शहरी ठिकाणी कसं एकदम अशा छोट्या छोट्या पुरणपोळ्या असतात आणि किती महाग असतात, तसं गावाकडच्या साईडला रफटफ आणि व्यवस्थित अशी पुरणपोळी बनव बनवलेल्या असतात. एक पुरणपोळी खाल्ली की कोणाचंही पोट भरू शकतं. तर इथे तव्यावर एक साईड व्यवस्थित भाजून झाली की दुसऱ्या साईडला पलटी करायचं. आणि ही पुरणपोळी जर आपली व्यवस्थित आली हे कशी समजायचं असेल तर पुरणपोळी मस्त अशी पूर्ण फुगते तेव्हा समजायचं की आपल्याला पुरणपोळी ही परफेक्ट आलेली आहे. तर बघा तुम्हाला इथे दिसू शकतं की पुरणपोळी ही हळूहळू व्यवस्थित फुगते आहे. आठ दिवस झाले मला गावाला येऊन, पण एकही व्हिडिओ मी बनवलेला नाहीये, because बिलकुल टाइम भेटत नाहीये. कारण रितू पण खूप रडत असते, सगळी नवीन असल्यामुळे रितू कोणाकडेच जात नाहीये. तिथे कसं फक्त आमच्या दोघांचीच सवय, माझी आणि राहुलची. तर इथे रितू पण मला खूप त्रास देते. आणि फायनली मी अक्षय तृतीयाच्या निमित्ताने पुरणपोळीचा व्हिडिओ काढलेला आहे. तर बघा इथे मस्त अशी पुरणपोळी फुगलेली आहे. ही पुरणपोळी अशी पलटताना पण फुटत नाहीये, म्हणजे ही किती सुंदर अशी मऊ लुसलुशीत झालेली आहे, तुम्हाला टेक्स्चरवरनं दिसतच असेल. पुरणपोळीला आता व्यवस्थित भाजलं की त्याला तेल लावायचं नाही तर तूप लावायचं, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही लावू शकता, पण थोडंसं जास्तच असं तेल लावायचं म्हणजे ती खूप छान अशी मऊ राहते आणि खूपच मस्त लागते टेस्टला. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा अशी रफटफ पुरणपोळी आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला पुरणपोळ्या जमल्या की नाही. आणि आता ही पुरणपोळी अशी अर्धी फोल्ड करून व्यवस्थित भाजून घ्यायची, म्हणजे काठ वगैरे फुगल्यामुळे भाजत नाही, त्यामुळे अशी फोल्ड करून व्यवस्थित पुरणपोळी भाजून घ्यायची. तर बघा इथे सर्व अशा पुरणपोळ्या रेडी झालेल्या आहेत आणि त्याच्यासोबतच आमरस असा घरी हाताने बनवलेला आहे. तर बघा ताट कसं वाढतात, पुरणपोळी, त्याच्यानंतर बाजूला आमरस, त्याच्यानंतर घरी केलेले पापड, हे सर्व पापड घरी केलेले आहेत, कुरडया गव्हाच्या, ज्वारीचे पापड्या किंवा उडदाचे पापड, हे सगळं असं सणाला तळतात गावी. आणि त्याच्या बाजूला आमटी, जी मी बोलली होती तुम्हाला की चण्याच्या डाळीचं जे पाणी असतं शिजलेलं त्याची आमटी बनवतात, त्याच्यामध्येच असा सुंदर असा भात, भजी, असं प्रत्येक सणाला गावाकडे ताट भरून जेवण असतं आणि ते खूप छान लागतं खायला. तुम्ही पण नक्की बघा. आणि गरम गरम पुरणपोळी आणि त्याच्यावर तुपाची धार, खूप अप्रतिम. आहा.
अशा प्रकारे अक्षय तृतीयाच्या निमित्ताने पुरणपोळी आणि आमरस ही डिश रेडी झालेली आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.